नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. ज्या हप्त्यासाठी तुम्ही वाट बघत होता तो हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सगळ्या महिलांना गुड न्यूज आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी कुठली गुड न्यूज आहे, तुमच्या संदर्भात महत्वाची बातमी कुठली आहे ते सविस्तर या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. खूप महत्वाची. आता बघूया काय नेमकं या बातमीमध्ये महत्वाचं, तुमच्यासाठी एक हादरणारी सर्वात महत्वाची बातमी बघा. लाडक्या बहिणीला या दिवशी मिळणार मे महिन्याचा हप्ता. ठीक आहे, आता तुम्हाला मे महिन्याचा हप्ता कधी मिळतो ही एक महत्वाची गुड न्यूज. आता बॅड न्यूज काय तर बघा, सोलापूर जिल्ह्यातील 1 लाख लाडक्या बहिणीचा लाभ बंद. आणि कुठे बातमी तर आजच्या सकाळला बातमी आहे. बघा अपडेटेड आज 22 मे, ठीक आहे, तर सकाळला 7:15 वाजता ही बातमी आलेली. आता काय बातमीमध्ये तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 11,09,000 महिलांना पहिले 3 हप्ते मिळाले, पण विधानसभा निवडणुकीच्या नंतर निकषानुसार पडताळणी सुरू झाली आणि आतापर्यंत जिल्ह्यातील सुमारे 1 लाख लाडक्या बहिणीचा लाभ बंद झाला आहे. त्या चार चाकी वाहन असलेल्या संजय गांधी निराधार योजना आणि अन्य दुसऱ्या शासकीय योजनेचा लाभार्थी ज्या महिला आहेत अशा 1 लाख लाडक्या बहिणी आता बाद ठरलेल्या आहेत. मग आता मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणीला कधीपर्यंत मिळणार आहे त्याची सुद्धा महत्वाची अपडेट इथं बघा. सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत नुसत्या सोलापूर जिल्ह्यात टोटल 11,09,000 महिला त्यांना पहिले हप्ते मिळाले, परंतु नंतर निवडणुकीच्या निकषानंतर अशा 1 लाख लाडक्या बहिणी ज्यांची पडताळणी झाली आणि त्याच्यातून त्या वगळण्यात आल्या, त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. आता त्या बंद झालाय. कशामुळं? काही महिलांच्या नावावर चारचाकी वाहन आहे किंवा त्या महिलांच्या घरच्या नावावर चारचाकी वाहन आहे, काही महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतोय किंवा काही महिला ज्या इतर योजनेचा लाभ घेतात अशा महिला आहेत, त्या महिलांना आता इथून पुढे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे मिळत नाही. काही महिला आहेत, शेतकरी सन्मान निधीतील महिला लाभार्थ्यांना 1000ने कमी करण्यात आला आहे. आता योजनेचा 11वा हप्ता मे अखेरीस वितरित करण्यात येणार आहे आणि 26 मे पासून ते साधारणतः तुमचं 30 मे पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण केलं जाणार आहे. बघा, सोलापूर जिल्ह्यातील 15,566 महिलांकडे चार चाकी वाहन आहे अशी यादी वरिष्ठ स्तरावरून प्राप्त झाली होती. याशिवाय संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणीचा लाभ आता बंद करण्यात आला आहे. वार्षिक 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या लाभार्थी महिलांना देखील पडताळणी झाल्याने त्या देखील हजारो महिलांचा लाभ बंद झाला आहे. आता गावाकडे ज्या महिलांना लाभ त्या ठिकाणी मिळाल्याचा बंद झालाय. आता गावाकडे ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा लाभ बंद झालाय. आता गावाकडे ज्या महिलांचा लाभ मिळाला नाहीये त्यांना ऑनलाईन तक्रार करता येत नाहीये, कोणाकडे तक्रार करायची माहिती नाहीये, त्यामुळे त्या महिलांना अद्याप लाभ मिळाला नाहीये. 181 कॉल करा ते कॉल उचलत नाही, उचलला तर व्यवस्थित माहिती देत नाही, एक तर तो कॉल लागतच नाही. या आशावर आहे. शासन निर्णयानुसार प्रत्येक महिन्याला 15 ते 20 तारखेपर्यंत लाभ मिळणे आवश्यक आहे. आणि नवीन GR नुसार जर पाहिलं असेल, जो GR आला नवीन, त्याच्यामध्ये 10 तारखे प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेच्या आत लाडक्या बहिणीला पैसे येणं अपेक्षित आहे. मे अखेर योजनेचा पुढील हप्ता मिळेल असं अधिकारी सांगत आहेत, पण किती महिलांना तो लाभ वितरित होईल असं उत्तर अधिकाऱ्याकडे सुद्धा नाहीये. त्याच्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तुमचा या मे महिन्याचा जो हप्ता 11वा हप्ता येणार आहे, तर ताईंनो तुम्हाला 26 मे पासून ते 30 मे पर्यंत त्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. 26 ते 30. बघा जिल्ह्यातील किती लाभार्थी महिलांना मिळतो लाभ समजत नाही. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील 11 लाखांहून अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले होते. त्यापैकी 4 चाकी वाहन असलेल्या, संजय गांधी निराधार योजना असलेल्या, प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचा लाभ घेणाऱ्या या योजनेचा लाभ बंद झाला आहे. आता शेतकरी सन्मान निधी योजनेतील महिलांना, शेतकऱ्यांना, ज्या महिला त्यांना दरमहा 500 रुपये सरकार देत आहे. जिल्ह्यातील नेमके किती लाभार्थी कमी झाले हे जिल्हा स्तरावर सुद्धा समजत नाहीये, अशी माहिती प्रसाद मिरकले जे जिल्हा महिला बालविकास अधिकारी सोलापूरचे त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे हा ऑथेंटिक पूर्ण व्हिडिओ आहे. लाडक्या बहिणींनो, तुमचा 11वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कधीपासून याची सुरुवात होणार तर 26 मे ते 30 मे पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. कधीपासून? 26 मे पासून ते 30 मे पर्यंत. ठीक आहे, चला तर बघूया. 26 मे पासून ते 30 मे पर्यंत पैसे येणार आहेत. कोणकोणत्या महिलांना कळतंय? आता इथं पडताळणी तुम्ही जर बाद झालात तर तुम्हाला सुद्धा पैसे येणार नाही. 1 जून 2024 पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली. आता 11वा हप्ता मे अखेर मिळणार आहे. या दरम्यान योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत सर्व कामकाज महिला बालविकासामार्फतच केलं जात आहे आणि कुठून? मंत्रालयातून सुरू आहे. जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांना किती लाभार्थी कमी झाले, दरमहा किती लाभार्थ्यांना लाभ मिळतोय किंवा नाही याची माहिती समजत नाही. त्यामुळे अनेक महिलांनी तक्रारी करूनही त्यावर निर्णय होत नसल्याचं चित्र समोर आहे, कारण या अधिकाऱ्याकडे ती माहितीच नाही. त्यामुळे महिला बाल कल्याण मंत्रालय जो विभाग आहे तो मंत्रालयातून कार्य करत आहे, त्याच्यामुळे इतर अधिकाऱ्यांना सुद्धा या संदर्भात कुठली माहिती नाहीये, हप्ता कधी येणार याच्या संदर्भात सुद्धा नाही. पण 26 तारखेपासून 26 मे ते 30 मे या 4 ते 5 दिवसामध्ये लाडक्या बहिणीचा जो 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. किती हप्ता? 11वा मे महिन्याचा. तुम्हाला 11वा आणि 12वा सोबत येणार होते, परंतु आताची अपडेट जी आलेली आहे ते अपडेट सकाळ या वृत्तपत्राच्या माध्यमातून आहे, ऑनलाईन बघा. तर 26 मे ते 30 मे पर्यंत मिळेल. आणि सोलापूर जिल्ह्यातल्या ज्या महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, तर 1 लाख भगिनी आहेत ज्या बाद झालेल्या आहेत, तर तुमचं सुद्धा नाव वगळलंय का, तुम्हाला 10वा हप्ता आला नाही का, 9वा नाही आला का, त्याचे सुद्धा कमेंट करा. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले त्याचे सुद्धा कमेंट करा. ठीक आहे, हा महत्वाचा व्हिडिओ, ऑथेंटिक व्हिडिओ आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल thank you. आणि सगळ्या महिलांना हा शेअर करा, कारण आता तुम्हाला उद्या परवा तेरवा गिरवा नाही तर 26 तारखेपासून 30 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात या पैशाचं वितरण प्रक्रिया केली जाणार आहे. ठीक आहे, ही महत्वाची माहिती आहे, त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. थांबतोय.